प्रायश्चित्तकाळातील दुसरा सप्ताह, ज्युबिली वर्ष 2025. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण साजरा करीत असलेली वयाची, लग्नाची, संस्थेची, स्मारकाची, वास्तूची आणि व्रतस्थ जीवनाची जुबली आणि यंदाच्या वर्षी 2025वी ख्रिस्त सभेतील जुबली वर्ष, यामध्ये आणि त्यामध्ये नेमकी काय तफावत आहे, फरक आहे, काय फारकत आणि भेद आहे, हे आपण गेल्या रविवारच्या चिंतनामध्ये सविस्तर ऐकलेलं आहे. आजच्या या दुसऱ्या सप्ताहामध्ये हे जुबली वर्ष म्हणजे नक्की काय आहे, ते कशासाठी आहे, या 2025व्या जुबली वर्षामध्ये कौटुंबिक स्तरावर आपल्याकडून नक्की काय अपेक्षित आहे, या विषयावरती प्रायश्चित काळातील या दुसऱ्या सप्ताहामध्ये आपण मननचिंतन करणार आहोत. बंधू भगिनींनो, वास्तविक आपण सर्वजण किती लकी आहोत, आपण सर्वजण किती भाग्यवान आहोत की या जुबली वर्षाचे साक्षीदार होण्यासाठी, हे जुबली वर्ष प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी, हे जुबली वर्ष साजरे करून त्यात सक्रिय सहभागी होण्याचं भाग्य आपणास लाभलेलं आहे. We should be grateful to God for giving us this wonderful opportunity to witness, to experience, and to celebrate this Jubilee year 2025. बंधू भगिनींनो, काय अपेक्षित आहे या जुबली वर्षात आम्हा श्रद्धावंतांकडून कौटुंबिक स्तरावर? हे एकदा का प्रत्येक श्रद्धावंता समजलं आणि कळलं म्हणजे वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर, गाव पातळीवर, धर्मग्राम पातळीवर आणि धर्मप्रांतीय स्तरावर खऱ्या अर्थानं आणि मिनिंगफुली हे जुबली वर्ष आपण साजरं करता येईल. या वर्षाचं काहीतरी चीज झालं पाहिजे, काहीतरी फलित असं घडलं पाहिजे. मी काहीतरी मिळवलं, मी काहीतरी कमावलं असं वर्षाच्या शेवटी आपल्या वसई धर्मप्रांतामधील सर्व धर्मग्रामातील सर्व कुटुंबातील सर्वांना अभिमानानं आणि स्वाभिमानानं, गर्वानं आणि ताट मानेनं म्हणता येईल, "It was a wonderful year." प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, असं आपणास मनापासून वाटत असेल, या वर्षी काहीतरी कॉन्क्रीट करावं असं आपल्या अंतर्मनीचा आवाज आपणास सांगत असेल, तर घेऊया का हे 2025वं ही जुबली वर्ष सिरियसली?
करूया का काहीतरी अप्रतिम, आगळं वेगळं, जगा वेगळं, जे कायमस्वरूपी आपल्या प्रत्येकाच्या स्मरणामध्ये राहील आणि त्या स्वर्गीय पित्याला, त्या देवपुत्राला आणि त्या पवित्र आत्म्याला संतोषकारक वाटेल, आनंद होईल. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम हे जुबली वर्ष का आणि कशासाठी आहे, कशा प्रकारे ते वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर आणि सामाजिक स्तरावरती साजरं केलं जातं हे समजावून घेऊया. बायबलमधील लेवीय पुस्तकातील 25व्या अध्यायामध्ये योबेल वर्षाचा वृत्तांत आपणास वाचावयास मिळतो. या अध्यायामधील काही ठळक वैशिष्ट्य या जुबली वर्षाचं औचित्य साधून मी आपणासमोर ठेवू इच्छितो. फारोच्या गुलामगिरीमधून मुक्त झालेल्या, वतनभूमीमध्ये वास्तव्य करून असलेल्या त्या इस्रायल लोक समुदायानं एकमेकांबरोबर कशा प्रकारे राहावं, एकमेकांबरोबर कशा प्रकारे वागावं, आपली श्रद्धा विश्वास कसा जोपासावा याविषयीचं इन्स्ट्रक्शन परमेश्वरानं मोशे करवी, संदेष्टा करवी इस्रायल जनतेला दिलेलं होतं. त्यानुसार प्रत्येक 50वं वर्ष पवित्र वर्ष, योबेल वर्ष म्हणून साजरे केलं जावं ही त्या परमेश्वराची इच्छा आहे. या योबेल वर्षामध्ये प्रत्येकानं परमेश्वराची आदरयुक्त भीती बाळगावी. इस्रायलचा देव एकमेव परमेश्वर याच्यावरती संपूर्ण जीवानं, संपूर्ण बुद्धीनं, संपूर्ण शक्तीनं आणि सर्वस्वानं विश्वास ठेवावा, त्याचा मनापासून स्वीकार करावा. परमेश्वर प्रीत्यर्थ प्रत्येकानं पवित्र जीवन जगण्याचा निर्धार करावा. परमेश्वराचे नियम, परमेश्वराचे विधी, परमेश्वरानं दिलेल्या आज्ञांचं प्रामाणिकपणे आपल्या जीवनामध्ये पालन करावं. या जुबली वर्षामध्ये, योबेल वर्षामध्ये कोणी कोणावरती अन्याय अत्याचार करू नये. महत्कृत्ये, सत्कर्मे, दयाकृत्ये करावी. कोणी कोणाची जमीन कोणाजवळ असल्यास त्या योबेल वर्षामध्ये ती परत करावी. जे अडलेले आहेत, नडलेले आहेत, अडचणीमध्ये आहेत त्यांना सहाय्य करावं. लेवीय 25:23 आपणास सांगण्यात आलेलं आहे की परमेश्वर म्हणतो, जमीन माझी असून तुम्ही माझ्या आश्रयाला परके आणि उपरे आहात. लक्ष देऊन ऐका प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, परमेश्वर म्हणतो, जमीन माझी असून तुम्ही माझ्या आश्रयाला परके आणि उपरे आहात. We are the caretakers here. आपण इथे काळजी वाहक आहोत. Nothing is on our ownership. Everything belong to God. He is the creator, the owner of the universe. बंधूंनो आणि भगिनीनो, 50वं वर्ष पवित्र समजून पवित्र जीवन जगावं हे इस्रायल जनतेकडून अपेक्षित होतं. कालांतराने ख्रिस्त सभेमध्ये 25वं वर्ष जुबली वर्ष म्हणून साजरे करण्याच्या प्रथेला आरंभ झाला. या जुबली वर्षामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, हे जुबली वर्ष पवित्र समजून पवित्र गोष्टी करण्यासाठी आपणास हे जुबली 2025वं वर्ष पाचारण करीत आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, आपणासाठी लाभलेलं मिळालेलं हे जुबली 2025वं वर्ष पवित्र पाळण्यासाठी, पवित्र जीवन जगण्यासाठी, त्या परमेश्वराला जे अभिप्रेत आहे ते करण्यासाठी, परमेश्वराच्या आज्ञा प्रमाण मानून त्या जीवनामध्ये अंगीकारण्यासाठी हे जुबली वर्ष आहे. या जुबली वर्षाचे औचित्य साधून श्रद्धेच्या प्रवासामध्ये माझं कुटुंब नक्की कुठे आहे, कोणत्या ग्रेडला आहे, ए ग्रेड, बी ग्रेड की सी ग्रेड? आपणास लाभलेली श्रद्धा, हा श्रद्धेचा विश्वासाचा ठेवा कौटुंबिक स्तरावरती आपण कशा प्रकारे त्याची जतन करत आहोत. श्रद्धा संदर्भामध्ये माझ्या कुटुंबाची काय वास्तवता आहे, ख्रिस्ती श्रद्धेला विश्वासाला माझ्या कुटुंबामध्ये काय स्थान आहे, कौटुंबिक श्रद्धा बांधणीसाठी कौटुंबिक स्तरावरती आम्ही काय प्रयत्न करत आहोत, कोणकोणत्या प्रकारचे आध्यात्मिक उपक्रम आणि कार्यक्रम आमच्या कुटुंबाच्या श्रद्धा बांधणीसाठी आम्ही तयार केलेले आहेत. या श्रद्धेच्या प्रवासामध्ये माझं कुटुंब नक्की कुठे कमी पडत आहे याचा प्रामाणिकपणे कौटुंबिक स्तरावरती आढावा घेऊन मूल्यमापन आणि परीक्षण करून श्रद्धेबाबत माझ्या कुटुंबाची काय वास्तवता आहे हे कळल्यावरती प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कधी कधी प्रार्थनेसाठी कुटुंब स्तरावरती वेळ नाही, काही जणांना इंटरेस्ट नाही.
काही जणांना प्रार्थनेसाठी एकदा दोनदा सांगितलं तरी देखील कधी कधी बसत नाहीत. अशा या वास्तवतेमध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या जुबली वर्षामध्ये आपण निरुत्साही आणि निराश न होता आशेची तीर्थयात्री बनून या जुबली वर्षामध्ये माझं कुटुंब श्रद्धेत आणि विश्वासामध्ये कसं वाढवता येईल, ॲज वन फॅमिली, एक कुटुंब म्हणून आम्हा सर्वांना परमेश्वराच्या अधिक जवळ कसं येता येईल. कौटुंबिक श्रद्धा बांधणीच्या या प्रवासामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, कौटुंबिक स्तरावरती कौटुंबिक, सामाजिक, जागतिक जे अडथळे, ऑब्स्टिकल्स आहेत ते कसे दूर करता येतील, सर्वांनी एकत्र बसून एकत्र विचार विनिमय करून उद्भवलेल्या परिस्थितीवरती, अडचणीवरती, समस्येवरती कशी मात करता येईल, ॲडजस्टमेंट आणि तडजोड करून कुटुंबामध्ये श्रद्धा बांधणीला कसं प्राधान्य आणि महत्त्व देता येईल याचा गांभीर्यानं विचार, चिंतन आणि मंथन करण्यासाठी 2025चं हे जुबली वर्ष आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ईश्वरी योजनेमध्ये मनुष्य एकटा असावा हे बरे नव्हते. परमेश्वराला देखील, त्या निर्मात्याला देखील ते पसंत नव्हते. तर त्याच्यासाठी अनुरूप सहाय्यक परमेश्वरानं निर्माण केली. The Lord said to himself, "It is not good that the man should be alone. I will make him a helper as his partner." बंधूंनो आणि भगिनींनो, इथूनच कुटुंब संस्थेला, कुटुंब व्यवस्थेला आरंभ झाला, सुरुवात झाली. बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका असा महाआशीर्वाद त्या परमेश्वरानं पृथ्वीवरील पहिल्या कुटुंबाला दिला आणि त्यांना मुलं बाळं देऊन आदाम आणि एवेचं पहिलं कुटुंब त्या विधात्याने आशीर्वादित केलं. मुलांचं संगोपन, त्यांचे पालन पोषण, मुलांवरती संस्कार, त्यांची योग्य आणि पोषक वातावरणामध्ये श्रद्धा बांधणी, त्यांना कौटुंबिक आणि सामाजिक मूल्य, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि त्यांच्या ठाई असलेल्या दडलेल्या कला कौशल्यांचा विकास, ही सर्व जबाबदारी त्या विधात्यानं कुटुंबावरती, पर्यायानं प्रत्येक आई वडिलांवरती सोपवलेली आहे.
आपल्या बाळाच्या बाप्तिस्माच्या वेळेला बाळाच्या वतीनं ही आध्यात्मिक जबाबदारी आई वडिलांनी स्वइच्छेनं स्वीकारलेली आहे. या जुबली 2025व्या वर्षामध्ये आपण स्वतःहून स्वीकारलेल्या या जबाबदारीशी आपण आपल्या कुटुंबामध्ये किती प्रामाणिक आणि किती एकनिष्ठ आहोत याचा आढावा घेऊन मूल्यमापन करण्याचं आणि ज्या ज्या ठिकाणी आई वडील म्हणून आम्ही कमी पडत आहोत, कमी पडलेले आहोत, तिथं आध्यात्मिक नुकसान भरपाई आणि उणीवा भरून काढण्यासाठी प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हे जुबली वर्ष आहे. शालेय शिक्षणाबरोबर मुलांची आध्यात्मिक व नैतिक जडणघडण करणं प्रत्येक आई वडिलांचं आद्य आणि प्रथम कर्तव्य असतं. त्यासाठी आठवड्यामधून एकदा एका तासासाठी संडे स्कूलला पाठवणं पुरेसं नाही. आपण आपल्या मुलांना प्रिय बंधूंना आणि भगिनींनो दररोज शाळेत पाठवतो. शाळेमध्ये प्रतिदिनी शिकवलेल्या लेसनचा त्याच दिवशी आपण आढावा घेतो. आपण आपल्या मुलांच्या वह्या तपासतो, त्यांचे रिमार्क्स वाचतो. अधूनमधून क्लास टीचरकडे मुलांच्या अभ्यासाविषयी आपण चौकशी करतो. ओपन डेला उपस्थित राहून परीक्षेतील अकॅडमिक परफॉर्मन्स आपण पाहत असतो. काहींच्या बाबतीमध्ये घरात मुलं शिस्तीनं अभ्यासासाठी बसत नाहीत. काही पालकांना कामामुळे, नोकरीमुळे बिझी असल्यामुळे मुलांकडे लक्ष देणं जमत नाही. ते आई वडील आपल्या मुलांना ट्युशनला पाठवतात. काहींना घराबाहेर क्लासेससाठी, तर काही आई वडील ट्युशन टीचरला आपल्या घरी बोलावतात. प्रायव्हेट कोचिंगची, ट्युशनची अरेंजमेंट करतात. शाळेमध्ये ने आण करण्यासाठी खास ट्रान्सपोर्टची व्यवस्था करतात. मुलांच्या फॉर्मल शिक्षणासाठी एवढी धडपड, एवढं प्रायोजन, एवढं आयोजन, एवढं नियोजन आणि एवढं संयोजन किती शिस्तबद्ध पद्धतीनं आपण करत असतो. या व्यतिरिक्त swimming classes, karate classes, piano classes, football coaching, cricket coaching, skating, dance classes, त्यासाठी कौटुंबिक स्तरावरती पातळीवरती सर्व प्रकारचे प्रोव्हिजन आणि आयोजन आई वडील जबाबदारपूर्वक पार पाडतात. या गोष्टी आई वडिलांना सांगाव्या आणि शिकवाव्या लागत नाहीत, त्या स्वतःहून ते करत असतात आपल्या मुलांच्या चांगुलपणासाठी आणि भवितव्यासाठी. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या सर्व गोष्टी चांगल्या आहेत, त्या झाल्याच पाहिजेत. पण प्रश्न आहे, हे सर्व करीत असताना फॉर्मल शिक्षण, एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज, ट्रेनिंग आणि कोचिंग मुलांना देताना मुलांच्या धर्मशिक्षणाचं काय, त्यांचं श्रद्धेचं काय? प्रतिदिनी 15 मिनिटाची एक कौटुंबिक रोजरी आणि आठवड्यातून एकदा एका तासासाठी संडे स्कूल हे मुलांच्या आध्यात्मिक विकासासाठी, श्रद्धेच्या बांधणीसाठी, त्यांना परमेश्वराची ओळख व्हावी, ते परमेश्वराच्या जवळ नेण्यासाठी, जवळ ठेवण्यासाठी, त्यांना परमेश्वराची ओढ लावण्यासाठी, श्रद्धेत आणि विश्वासामध्ये वाढण्यासाठी, बळकट करण्यासाठी पुरेसे आहे काय? I don't wish to blame any parent, but I wish to reflect with you, my dear parents. मला कोण्या पालकांना दोष द्यायचे नाहीत, कोण्या पालकांचे दोष काढायचे नाहीत, कोणाला दोषी ठरवायचं नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की कौटुंबिक स्तरावरती आई वडिलांद्वारे मुलांवरती योग्य असं आध्यात्मिक संस्कार होणं, त्यांची कुटुंबामध्ये आध्यात्मिक जडणघडण होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, त्या परमेश्वराच्या समोर आपल्याला उभं राहावं लागणार आहे. याविषयी पालकांना जाब हा जरूर विचारला जाणार आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण मुलांना देत असलेलं शालेय शिक्षण, उच्च शिक्षण करिअरसाठी, आर्थिक दृष्ट्या जीवनामध्ये स्थिरावण्यासाठी, सावरण्यासाठी, आपल्या ऐहिक आणि जागतिक गरजा तृप्त करण्यासाठी महत्त्वाचं आहे. यात वाद मुळीच नाही. त्याची सर्वांनाच गरज आहे आणि या गरजा आपण तृप्त केल्याच पाहिजेत. परंतु शिक्षण व करिअर हेच ख्रिस्ती श्रद्धावंतांच्या जीवनाचं अंतिम आणि एकमेव ध्येय आहे का? केवळ त्यासाठीच ख्रिस्ती कुटुंब व्यवस्था आहे का? केवळ त्यासाठीच हा मानवी जन्म आहे का? जन्माला यायचं, शिक्षण घ्यायचं, नोकरी करायची, कमवायचं, खायचं, प्यायचं, यासाठीच प्रिय बंधूंना भगिनींनो आपण इथं आहोत का?
शिक्षणाबरोबर जीवनाला वळण लावण्यासाठी, आपले आचार विचार शुद्ध आणि पवित्र ठेवण्यासाठी, आपल्या भावनावरती, आपल्या वासनावरती संयम ठेवण्यासाठी, जीवनासाठी आवश्यक असलेली नीतिमत्ता, नैतिक आणि सामाजिक मूल्य आत्मसात करण्यासाठी त्या परमेश्वराला, त्या विधात्याला अभिप्रेत असलेलं कॅरेक्टर, नेचर आणि पर्सनॅलिटीची जडणघडण करण्यासाठी कौटुंबिक स्तरावरती धर्म शिक्षणाची आवश्यकता आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपलं शिक्षण, आपलं करिअर, आपणास हवा असलेला पैसा, धनदौलत, मालमत्ता नक्कीच मिळवून देईल, परंतु कौटुंबिक स्तरावरती आपल्या आईवडिलांकडून आपणास मिळालेलं श्रद्धेचं, विश्वासाचं, धर्म शिक्षणाचं हे संस्कार, हे बालकडू, हे आध्यात्मिक अनुभव आपणास जीवनासाठी आणि जगण्यासाठी अत्यावश्यक असलेली ऊर्जा, शक्ती, सामर्थ्य, प्रेरणा, आंतरिक आणि आत्मिक मनोबळ आणि धैर्य देईल. आपणास सज्ञानी बनवेल, निष्पाप, निस्वार्थी, त्यागी आणि समर्पित जीवन जगण्यास प्रेरणा देईल. आपणास मानवता आणि माणुसकी जागृत करेल, जिवंत ठेवेल, आंतरिक सुख आणि जीवनाला हवी असलेली खरी शांती देईल. आपलं मन, आपलं हृदय हे संवेदनशील, सहनशील आणि प्रेमळ बनवेल. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण घेत असलेलं शिक्षण आपणास नोकरी देईल, पैसा देईल, परंतु धर्म शिक्षण आपणास जीवनाचा जगण्याचा मार्ग शिकवेल, जीवनामध्ये सन्मार्गावरती चालवण्याची दिशा दाखवेल, जीवनासाठी जगण्यासाठी आवश्यक असलेले संस्कार मूल्य देईल, जीवनाची आध्यात्मिक शिकवण देईल. बंधू भगिनींनो, आज युरोप आणि पाश्चिमात्य देशामध्ये आपण काय पाहतो? ज्या भूमीमधून ख्रिस्ती श्रद्धा आणि विश्वास आशिया खंडामध्ये आला, त्या युरोपियन देशामध्ये प्रिय बंधू भगिनींनो, कौटुंबिक व्यवस्था खिळखिळी झालेली आहे, कमकुवत झालेली आहे, दुबळी झालेली आहे. जागतिकीकरण आणि भोगवादानं कौटुंबिक जीवनाच्या श्रद्धेचं आणि विश्वासाचं कंबरडच मोडलेलं आहे. न्याय, नीती, कौटुंबिक मूल्ये पायाखाली तुडवली जात आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे कुटुंब व्यवस्थेमधून परमेश्वर, धर्म, श्रद्धा, विश्वास हा कालबाह्य, आउटडेटेड होत आहे. परदेशामध्ये स्थायिक झालेले नोकरी करणारे तरुण तरुणी म्हणतात, फादर, इथं मोठी मोठी भव्य दिव्य चर्चेस आहेत, परंतु ती रिकामी आहेत.
पर्यटकांसाठी प्रेक्षणीय स्थळं बनलेली आहेत. काही ठिकाणी सोशल क्लब म्हणून चर्चचा काही विस्तारित भाग वापरण्यासाठी दिला जात आहे. हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी वयस्कर आणि ज्येष्ठ मंडळीच तिथं चर्चमध्ये पाहावयास मिळतात. परमेश्वराचं, श्रद्धेचं, विश्वासाचं कोणाला काही पडलेलं नाही. तरुण तरुणी, प्रौढ स्त्रिया पुरुष श्रद्धेपासून बहकली आहेत, दुरावली आहेत, जागतिक सुखाच्या मोह जाळ्यामध्ये अडकलेली आहेत. लिव्ह इन रिलेशनशिपमुळे कुटुंब व्यवस्थाच ढासळलेली आहे, कोलमडलेली आहे. कुटुंब व्यवस्था इतिहास जमा होईल का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. धर्माच्या, श्रद्धेच्या, विश्वासाच्या आणि परमेश्वराच्या बाबतीमध्ये तेवढी आत्मीयता, तेवढी आस्था, तेवढी आपुलकी, तेवढं डिवोशन आणि रिलिजिओसिटी दिसत नाही, जाणवत नाही. अशा या बिकट चिंताजनक परिस्थितीमध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, या परिस्थितीला नक्की जबाबदार कोण? धर्मगुरू धर्म भगिनींना केवळ दोष देऊन चालणार आहे का? आई वडील या नात्यानं आम्ही आमच्या मुलांचे पहिले प्रायमरी धर्मशिक्षक आणि धर्मपालक आहोत. It is the prime and important responsibility of the parents to bring up their children into Catholic faith. आपल्या मुलांना कौटुंबिक स्तरावरती त्यांच्या बालपणीच त्यांना परमेश्वर, त्यांना श्रद्धा आणि त्यांना विश्वास देणं ही प्रामुख्याने आई वडिलांची जबाबदारी आहे. मुलांच्या बालपणीच शैक्षणिक शिक्षणाबरोबर धर्मश्रद्धेचं समीकरण जुळून घेतलं नाही, मुलांच्या शिक्षणाबरोबर ख्रिस्ती श्रद्धेला, विश्वासाला वाव आणि मुभा आपण आपल्या कुटुंबामध्ये दिली गेली नाही की आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जीवनाचं गणित हे चुकतं, जीवन विस्कळीत आणि अर्थहीन बनतं. कौटुंबिक श्रद्धेला, विश्वासाला तडा जातो. कौटुंबातील श्रद्धा कालबाह्य आणि आउटडेटेड होते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण निरुत्साही होता कामा नये. आपण जुबली वर्षामध्ये आहोत, आशेचे यात्रेकरी आणि तीर्थयात्री आपण आहोत. निदान आपल्या वसईमध्ये प्रिय बंधू भगिनींनो, अशी परिस्थिती श्रद्धेच्या बाबतीमध्ये आवाक्याबाहेर गेलेली नाही. आजही आपल्या चर्चमध्ये तरुण तरुणी, प्रौढ स्त्रिया पुरुष पाहावयास मिळतात. हे आपल्या वसई धर्मप्रांताचं भाग्य आहे. ही ईश्वरी कृपा आहे, ही वाडवडिलांची पुण्याई आहे. हा श्रद्धेचा ठेवा आपण कौटुंबिक स्तरावरती टिकून ठेवला पाहिजे.
मुलांच्या श्रद्धा बांधणीसाठी, आध्यात्मिक जडणघडण करण्यासाठी आई वडिलांनी कौटुंबिक स्तरावरती आध्यात्मिक कार्यक्रमाची आणि उपक्रमाची आखणी आणि नियोजन वेळोवेळी केलं पाहिजे. तरच प्रिय बंधू भगिनींनो, ख्रिस्ती श्रद्धा आणि विश्वास हा कुटुंबामध्ये टिकून राहील. श्रद्धे आणि विश्वासामध्ये आपण वाढू. परदेशामध्ये असलेला एक आपल्या वसईचा तरुण मला फोनवरती एकदा सांगतो, फादर माझ्यासाठी प्रार्थना करा, या परदेशामधील वातावरणामध्ये माझी श्रद्धा, माझा विश्वास इथं कसोटीला लागलेला आहे. या ख्रिस्ती श्रद्धेत आणि विश्वासामध्ये जी मला माझ्या कुटुंबाकडून, ख्रिस्त सभेकडून, देऊळ मातेकडून लाभलेली आहे, त्या श्रद्धेपासून, त्या विश्वासापासून या पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये, या पाश्चिमात्य वातावरणामध्ये विश्वासापासून मी दूर जाऊ नये, तर श्रद्धेत विश्वासामध्ये मी टिकून राहावा म्हणून माझ्यासाठी प्रार्थना करा. बंधू भगिनींनो, हे जुबली वर्ष आपण आपल्या कौटुंबिक स्तरावर आपली मुलं श्रद्धेत विश्वासामध्ये घडवण्यासाठी काय नियोजन, प्रायोजन, आयोजन, आध्यात्मिक उपक्रम आखून आपण करणार आहोत. एकत्र बसा, एकत्र ठरवा, कुटुंबामध्ये श्रद्धा बांधणीला महत्त्व द्या. आमेन.